Ambernath मध्ये पालिकेच्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात अनधिकृत मदरसा उभारण्यात आल्याचं समोर आलं होतं. या अनधिकृत मदरशाला महावितरणनं वीज मीटर सुद्धा दिलं होतं. याबाबत मनसेनं महावितरण अधिकाऱ्यांची भेट घेत जाब विचारल्यानंतर महावितरणनं या अनधिकृत मदरशाचं वीज मीटर काढून टाकत वीज पुरवठा खंडित केलाय. Ambernath पश्चिमेला नगरपालिकेच्या समोरच असलेल्या लोकल बोर्ड शाळेच्या आवारात एक अनधिकृत मदरसा उभारण्यात आलाय. या मदरशावर कारवाई करण्याची मागणी मनसेनं Ambernath पालिकेकडे केली आहे. तसंच तुम्ही कारवाई केली नाही तर आम्ही तो मदरसा पाडून टाकू असा इशाराही मनसेनं दिला होता. या अनधिकृत मदरशाला महावितरणनं वीज मीटर दिल्याचं लक्षात आल्यानंतर मनसेनं महावितरण अधिकाऱ्यांनाही जाब विचारत वीज पुरवठा खंडित करण्याची मागणी केली होती. त्यानुसार या अनधिकृत मदरशाचा वीज पुरवठा खंडित करण्यात आला असून वीज मीटर सुद्धा महावितरणनं काढून घेतलंय. या मदरशाच्या दारावर सध्या Ambernath नगरपालिका आणि महावितरण यांच्या नोटिसेस चिकटवण्यात आल्या असून नगरपालिकेच्या जागेतील अनधिकृत बांधकाम स्वतः काढून घ्यावं, अन्यथा कारवाई केली जाईल असा इशारा नगरपालिकेनं दिलाय. त्यामुळं आता या अनधिकृत मदरशावर कारवाई कधी केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.